या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचतोय. राज्यात जिल्हा नियोजन निधी खर्चाच्या बाबतीत सिंधुदुर्गनं अव्वल स्थान मिळवलंय. वैभववाडी तालुक्याला परतीच्या पावसानं झोडपून काढलं. 2 तास कोसळलेल्या पावसानं दाणादाण उडवली. शहरात छत्रपती संभाजी चौक परिसरात पुन्हा पाणी साचलं. अनेकांच्या दुकानात पाणी शिरलं. वाहन चालकांसह नागरिकांना त्रास सहन करावा लागला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा रोवला गेलाय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेब ठाकरे जनआरोग्य सेवा गौरव पुरस्कारावर आपली मोहर उमटवली आहे. अचानक आलेल्या पावसात वैभववाडी पुन्हा एकदा तुंबली. शहरातील छत्रपती संभाजी चौक परिसरात पाणी साचलं, त्यामुळे येथील गटारं कुचकामी ठरल्याचं उघड झालं. कुडाळ तुळसुली तर्फ माणगाव ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंच ग्रामसेवकांनी ग्रामपंचायत साहित्य खरेदी दरपत्रक न मागवता बाजारी दरापेक्षा जादा दरानं काही साहित्य खरेदी केल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला. याबाबत चौकशी करून कारवाईची मागणी करण्यात आली. पालक सचिव वीरेंद्र सिंह यांच्या सूचनेनुसार सिंधुदुर्गात आयुष्यमान भारत आणि वयवंदना योजना कार्ड उपक्रमाला गती मिळाली आहे. सिंधुदुर्गात मंगळवारी एकाच दिवसात तब्बल 4500 आयुष्यमान कार्ड काढण्यात आले, तर आतापर्यंत 4,65,193 कार्ड काढण्यात आले. भाजप युवा नेते विशाल परब यांचा वाढदिवस आपत्कालीन परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला 5,55,555 रुपयांचा धनादेश दिलाय. कारिवडे भैरववाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत प्रवेश केला. पोंडा वैभववाडी उंबर्डे रस्ता काँक्रिटीकरण व्हावं अशी मागणी पंचायत समितीचे माजी सदस्य मंगेश लोके यांनी पालकमंत्री नितेश राणेंकडे केली आहे. पालकमंत्र्यांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. तळवडे कुंभारवाडी येथील रहिवासी सखाराम सोनू कुंभार यांचा मासे पकडण्यासाठी ओहळामध्ये गेले असता पाय घसरून पडून मृत्यू झाला. सोमवारी संध्याकाळी त्यांचा मृतदेह आढळून आला. भाजपा युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ले दिव्यांग बांधवांसोबत आपला वाढदिवस साजरा करत दिव्यांगांना शिधा वाटप केलं. बुधवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसात ओटवणे देऊळवाडीतील दुमजली घराचं लोखंडी छप्पर लगतच्या घरावर कोसळलं. सुदैवाने या घटनेत अनर्थ टळला, मात्र या घटनेत दोन्ही घरांचं सुमारे 3 लाखांचं नुकसान झालंय. देवगड इथं मोबाईलच्या अतिवापरामुळे होणारे संभाव्य धोके आणि मोबाईलचा अतिवापर टाळावा यासाठी विद्यार्थ्यांकडून पथनाट्य करून जनजागृती करण्यात आली.
दक्षिण कोकणातील स्वयंभू आणि जागृत देवस्थान लोटांगणाच्या जत्रोत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या मातोंडगावची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव बुधवारी 5 नोव्हेंबरला होणार आहे. श्री क्षेत्र उपपीठ ओल्ड गोवा येथून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदायाच्या वतीनं वसुंधरा पायी दिंडीचं प्रस्थान झालंय. रामानंद गोव्यातून ही दिंडी सिंधुदुर्गात दाखल झाली असून पर्यावरण संरक्षणाचा संदेश कृतीतून दिलाय. YCMOUच्या पोस्टर पेंटिंगमध्ये दोडामार्गच्या सर्वेश मधुसूदन खांबलनं प्रथम क्रमांक मिळवलाय. नाशिकमध्ये झालेल्या 8 विभागाच्या स्पर्धेत यश मिळवत जळगावात होणाऱ्या इंद्रधनुष्य स्पर्धेसाठी त्याची निवड झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लोट्यातील आध्यात्मिक वारकरी निवासी गुरुकुलमध्ये एका अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. या प्रकरणी संशयित आरोपी भगवान कोकरे महाराज आणि त्यांच्या सहकारी प्रितेश प्रभाकर कदम याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. रत्नागिरीतील गुरुकुलात अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणानंतर आमदार भास्कर जाधव यांनी गंभीर आरोप केलाय. ज्या महाराजांच्या मठात आजवर जे जे राजकीय नेते आल्यात त्या सर्वांना आसमान दाखवणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. दापोली कोकण कृषी विद्यापीठामध्ये झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकर भरतीमध्ये नक्की गडबड झाली आहे. विद्यापीठ प्रशासनाकडून लेखी माहिती मिळताच हा प्रश्न धसास लावू अशी माहिती आमदार भास्कर जाधव यांनी दिली आहे. गोव्याचे कृषी मंत्री आणि 2 वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले ज्येष्ठ नेते रवी नाईक यांचं बुधवारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. ते एकूण 80 वर्षांचे होते. पोंडा येथील सावईकर रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. गणेशपुरी म्हापसा इथं 7 ऑक्टोबरला पडलेल्या सशस्त्र दरोड्यातील दोघा दरोडेखोरांना पकडण्यात अखेर राज्य पोलिसांना मंगळवारी यश आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अटक करण्यात आलेल्या दोघांच्या घरात म्हापशातील दरोड्याचं नियोजन करण्यात आलं होतं. जोपर्यंत निवडणूक आयोग बिनचूक मतदार याद्या देत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊच नका अशी भूमिका पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मांडली आहे. नाहीतर संबंधितांवर सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील केली आहे. महाविकास आघाडी आणि मनसेनं संयुक्त पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचं म्हणत आयोगाची वेबसाईट बाहेरून कोणीतरी चालवत असल्याचा आरोप केलाय. ज्येष्ठ विचारवंत गोविंदराव पानसरे यांच्या खून प्रकरणी अटकेत असलेल्या तिघांना मंगळवारी कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये जामीन मंजूर करण्यात आलाय. डॉक्टर वीरेंद्र तावडे, शरद भाऊसाहेब कळसकर आणि अमोल अरविंद काळे यांच्या अर्जावर सुनावणी झाली. महाभारत या टीव्ही मालिकेत कर्णाची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते पंकज धीर यांचं 15 ऑक्टोबरला मुंबईत निधन झालं. मागील अनेक दिवसांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते.